भारतीय जनता पार्टी और एनडीए ने गोपीनाथ जी के सपनों को पूरा करने की जिम्मेदारी बेटी पंकजा को दी है।
असं कार्य महान, जनता ताईची फॅन. असं कार्य महान, जनता ताईची फॅन. आमच्या ताईला तोडच नाही, आमच्या ताईला तोडच नाही. आपल्या पंकजा ताईला दिल्ली ही गाजवायची हाय. त्या दिल्लीच्या संसदेत वाघीण धाडायची हाय. आपल्या पंकजा ताईला दिल्ली ही गाजवायची हाय. त्या दिल्लीच्या संसदेत वाघीण धाडायची हाय.
मेरा अनुरोध है, 13 मई को बेटी pankajamundhe को भारी मतों से विजयी बनाएं।
होय बीडकरांनो, एकजुटीनं सामील होऊया आज. त्या दिल्लीत गुंजला पाहिजे आपल्या ताई साहेबांचा आवाज. शिखर गाठणार हाय, यशाचं शिखर गाठणार हाय. आपल्या पंकजा ताईला दिल्ली ही गाजवायची हाय.
pankajamundhe. pankajamundhe. पंकजाताईशिवाय पर्यायच नाही.
संसदेत वाघीण धाडायची.
पंकजा या वर्षी नाही, पुढच्या 5 वर्षाला सुद्धा. लाखों के लीड से पंकज साहेब beed से.
दिवस रात झटते ताई गोरगरिबांसाठी.
पंकजाताई gopinathmunde. पंकजाताईशिवाय पर्याय नाही.
ताईला ताई सोबत घेऊन जाते.
ताई येणार, ताई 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 ताई.
बघा साहेबांची शिकवण साहेबांची शिकवण
पंकजा ताई आएंगे, पंकजा ताई.
पंकजा गोपीनाथराव मुंडे.
काय, आपल्या पंकजा ताईला दिल्ली ही गाजवायची हाय.
हमारी पंकजा ताई का विजय हो.
त्या दिल्लीच्या संसदेत वाघीण धाडायची हाय.